नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांद्याचा बाजारभाव. येवला अंदरसूल 200 ते 1703 सरासरी 1275 रुपये. लासलगाव 600 ते 2112 सरासरी 1600 रुपये. लासलगाव निफाड 600 ते 2000 सरासरी 1651 रुपये. सिन्नर 300 ते 1720 सरासरी 1500 रुपये. सिन्नर नायगाव 100 ते 1721 सरासरी 1000 रुपये. संगमनेर 300 ते 2111 सरासरी 1175 रुपये. चांदवड 500 ते 2300 सरासरी 1480 रुपये. मनमाड 200 ते 1801 सरासरी 1500 रुपये. सटाणा 200 ते 1860 सरासरी 1550 रुपये. कोपरगाव 500 ते 1750 सरासरी 1500 रुपये. कोपरगाव 700 ते 1645 सरासरी 1480 रुपये. पिंपळगाव बसवंत 525 ते 2425 सरासरी 1600 रुपये. राहता 600 ते 2200 सरासरी 1450 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.